डॉक्टर साहेब नमस्ते नमस्ते नाव काय डॉक्टर हा जो बेसिड ड्रॉप आहे हे बे ॲसिडच्या ड्रॉप तुम्हाला जो ऍसिडिटीचा त्रास होता तो कितपत कमी आलाय कसं वाटतंय पूर्ण कमी झाला ओके धन्यवाद नमस्ते नमस्ते वय किती आपलं बासष्ट तुम्हाला त्रास काय होत होता पित्ताचा त्रास त्रास किती वर्ष त्रास होता आम्लपित्ताचा पित्ताचा पाच सहा वर्ष तुम्हाला पोट दुखायचं छातीमध्ये जळजळ किंवा असा प्रकार मग आपला ब्याशी ड्रॉप ड्रॉप असं ब्याशी ड्रॉप देऊन किती दिवस झाले पाच सहा महिने पाच सहा महिने आले कसा आहे आता एकदम क्लिअर आहे दोन टाइम घेत दोन टाइम घेता तुम्हाला पित्ताचा त्रास वगैरे कमी झाला का एकदम काका नमस्कार नमस्ते नाव काय तुमचं प्रकाश जनार्दन कुलकर्णी वय किती आहे तुमचं माझं वय पंचेचाळीस आहे सर पंचेचाळीस आहे तुम्हाला काय त्रास होत होता म्हणून हा ड्रॉप पण मला सर एसिलिटी होत होती छातीमधन अशा गोलण्या येत होत्या बाहेर बर आणि कप तयार होत होता एक बेडका तयार व्हायचा हो आणि बेडका तयार झाल्यानंतर असं खोकलं की तो बेडका बाहेर पडत होता आणि नंतर अशा कडवट कडवट अशा बाहेर आंबट लागायचं आणि हा ड्रॉप घेतल्यापासून मी प्रत्येकी एसिड ड्रॉप जो आहे हा किती दिवस झाले देऊन तुम्हाला सर मला देऊन हे दोन दिवस झाले सर दोन तीन दिवस झाले दोन तीन दिवस दो। शनिवारी शुक्रवारी दिला तुम्हाला सर मला शनिवारी दिला शनिवारी ड्रॉप बरं किती कसा घेतला तुम्ही तो मी प्रत्येकी पाच थेंब टाकले तीन टायमाला मी घेतला एक कब्बर पाण्यामध्ये पाच थेंब टाकून घ्या कसं वाटलं तुम्हाला ड्रॉप हा ड्रॉप घेतल्यापासून आता मला फ्रेश आहे बर पण फ्रेश आहे आणि माझा ड्रॉप हा चालूच आहे त्रास अजिबात नाही सर गुळण्या वगैरे अजिबात नाही गुळण्या वगैरे काय नाही मी अर्धी भाकरी खात होतो मला ती एक भाकरी पचती एक भाकरी पचन व्हाय लागली तुम्हाला पोट गच्च वगैरे काय एकदम जाम होत होतो मला चावड्यावर बसता येत नव्हतं बर आता ते मला चावड्यावर बसता येते आणि मला जोर बैठक पण काढता येत जोर बैठक काढल्या ह्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे पोट गच्च राहतो ते कमी वाटायला पोट असं डम डम धरत होतो म्हणजे गॅस ट्रबल होता एकदम कमी एक कमी एकदम तुम्हाला गुळण्या वगैरे असं येत होते आंबट गुळण्या वगैरे गुळण्या लागायचं असं कडू कडू एक लागायचं तोंडात बरं बरं बर सगळं कमी झालं सर सगळं कमी झालं ड्रॉप कंटिन्यू राहू द्या ज्या वेळेला गरज वाटेल एक दोन तीन दिवस चालू द्या आणि परत गरज वाटेल तसं वापर करा ठीक आहे सर ठीक आहे ओके ड्रॉप ड्रॉप कसा वाटला तुम्हाला मला छान आहे ड्रॉप हा चांगला आहे हा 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 ठीक आहे ओके नमस्कार मी डॉक्टर कैलास परसाळगे मला इतका पित्ताचा त्रास होता की दररोज गोळी घेतल्याशिवाय जमत नव्हतं दररोज मळमळ होणे पोट दुखणे उलट्या होणे गोळी घेतल्याशिवाय मला पर्यायच नव्हता तर मला एक माझे मित्र डॉक्टर बाळ माने यांनी एक सांगितलं की माझं प्रोडक्ट वापरून बघा तो मला शंभर टक्के रिझल्ट येईल खरंच मी प्रॉडक्ट जेव्हापासून चालू आहे तेव्हापासून आत्ता आज ताब्यात पंधरा दिवस झालं मी एकही ॲसिडिटीची गोळी खाल्ली आहे तरी ही प्रॉडक्ट इतकं चांगलं आहे की सर्वांनी वापरावं ही नम्र विनंती नमस्कार नमस्ते नमस्कार नमस्कार, नमस्कार। नाव सांगा ना अण्णा सुशिवाज भोसले वय किती आहे तुमचं अडतीस तुम्हाला परवा जो बेसिड ड्रॉप दिला कोणी दिला, दिला तो बाळासाहेब बाळासाहेब बाळासाहेबांनी दिला तो ड्रॉप कशासाठी घेतला तुम्ही तो ऍसिडिटी ऍसिडिटीचा त्रास किती वर्ष प्रॉब्लेम होता तुम्हाला चार पाच वर्ष झाले चार पाच वर्ष त्यासाठी तुम्ही मेडिसिन वगैरे काय आज घेत होता का पित्ताची गोळी घ्यायचं का पित्ताची गोळी घ्यायचा आता हा हो बेएसिड ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला एकदम फ्रेश वाटतं त्रास काही नाही ऍसिडिटीचा त्रास नाही तुम्हाला नेमकं काय व्हायचं असं म्हणजे भूक लागत नव्हती कमी लागायची छातीस जोर जळजळ जोर वगैरे पित्त वगैरे आता जळजळ करत का तुम्हाला नाही नाही पूर्ण थांबलं पूर्ण थांबलं ड्रॉप घेऊन किती दिवस झाले महिना वगैरे किती घेतले तुम्ही ते आतापर्यंत सकाळी फक्त एक पाच थेंब आहे किती आहे बॉटल शिल्लक अजून भरपूर आहे दोन तीन महिन्यातच ठीक आहे ठीक आहे ओके धन्यवाद ओके ओके आजी नाव काय तुमचं चंद्रबाई संपूर्ण नाव सांगा चंद्राबाबू खिदारे आता वय किती आहे तुमचं वय आता काय सांग ऐंशी पंच्याऐंशी आहे का वय होय मला कळत नाही ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी वय पंच्याऐंशी पंच्याऐंशी हा हे जे ड्रॉप दिलता तुम्हाला ब्याशी नावाचा ड्रॉप ह्या ड्रॉप मुळे तुम्हाला काय फायदा झाला काय फक्त खोकायला आलं नाही दम लागला नाही उलटी उलटी थांबली तुम्हाला पित्ता त्रास होता का जळाजळा करायचं सारखं किती वर्ष जळाजळा करत होत तुम्हाला तीन वर्ष तुम्हाला जळजळ करत होत छातीमध्ये जळजळ करायचं आणि उलटी व्हायची उलटी व्हायची हे ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला काय नाही परत उलटी झाली का नाही झाली छातीमध्ये जळजळ करायचं होत होतं का नाही छतीमध्ये नाहीत बसल्यासारखं वाटायचं बरं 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 हे के ड्रॉप किती वेळा घेतला तुम्ही फक्त तीन वेळाच तीन वेळाच फक्त मावशी किती वेळा दिला तीन वेळा दिला परत त्यांना छातीत जळजळ वगैरे काय केलं का नाही नाही ते देऊ का म्हणजे नकोच म्हणता आता बरं बर त्रास कमी झाला त्याच्यामुळे तुम्हाला त्याची काही गरज वाटली तीनच वेळा डोस घेतलाय फक्त तुम्ही एक, कबर एक कप भर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घेतले तीनच वेळा एक अर्धा कप अर्धा कप पाणी मग तेव्हापासून तुम्हाला मळमळ उलटी छाती जळजळ वगैरे काय काय नाही काय नाही एकदम ओके ना तुम्हाला तसं वाटलं तर घ्या ते एक कप भर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घ्या दे बर आपला बरं गरजेनुसार त्याचा वापर करा ठीक आहे ही छाती जळजळ करायची मी किती करायची तुम्हाला बर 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 तर ढेकरा अगोदर येतो ते का बर आता नाही आता बरं आहे ना